व्यापाऱ्याच्या गल्ल्यातून दररोज नोटा लंपास करण्याचा धक्कादायक प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद.
जैसे हमने कांग्रेस पार्टी पहले भी बोलती नहीं थी, आपने भी आप, आप भी बोलते थे कि फोटो बटना मैं वोट नहीं दे सकते, तो कांग्रेस पार्टी से सब बोल देते तो तो पद्धत
नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा गावात जितेंद्र परदेशी यांच्या मालकीचे खत व बियाणे विक्रीचे दुकान असून दुकानाच्या गल्ल्यातून पैसे दररोज चोरले जात असल्याचे सीसीटीव्हीत कैद झाले असून चोर कोणी दुसरा अनोळखी व्यक्ती नसून दुकानाचे मालक असलेल्या जितेंद्र परदेशी यांचा जिवलग मित्र असल्याचे उघड झाले आहे. जितेंद्र परदेशी यांनी आपल्या दुकानात दोन्ही बाजूंना सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले आहेत. गेल्या काही दिवसांपासून गल्ल्याच्या रकमेतील फरक जाणवत असल्याने जितेंद्र परदेशी यांच्या मनात संशय निर्माण झाला. त्यांनी आपल्या दुकानातील सीसीटीव्हीच्या फुटेजची तपासणी केली असता त्यांना अक्षरशः आश्चर्याचा धक्काच बसला. दुकानात नेहमी येणारा त्यांचा जिवलग मित्र अनिल शर्मा पैशाच्या गल्ल्याजवळील खुर्चीवर बसून दुकानाचे मालक असलेले जितेंद्र परदेशी यांची नजर चुकवून हळूच गल्ल्यात हात घालून आणि नोटा खिशात टाकत असल्याचे दिसून आले. हे वारंवार होत असल्याचे दिसून आले. सीसीटीव्हीच्या फुटेजनुसार ही चोरी एका दिवसाची किंवा योगायोगाने झालेली नव्हे, तर दररोजची नियमित कृती असल्याचे स्पष्ट झाले आहे. फुटेजमध्ये स्पष्ट दिसून आले की अनिल शर्मा ठराविक वेळेला दुकानात येतो, गल्ल्याजवळ आरामात बसतो आणि दुकानात मालक जितेंद्र परदेशी हे इतर कामात गुंग झाले की गल्ल्याकडे हात वळवतो आणि सहजपणे गल्ल्यातील नोटा स्वतःच्या खिशात टाकतो. अतिविश्वास आणि जवळच्या नात्याचा गैरफायदा घेत केलेल्या कृतीने व्यापाऱ्याला मानसिक धक्का बसला आहे. सध्याचा हा चोरीचा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत असून या प्रकरणात जितेंद्र सुरेश परदेशी यांच्या फिर्यादीवरून रंजनलाल शर्मा याच्याविरुद्ध विसरवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दोंडाईचा येथील रोटरी इंग्लिश स्कूलची गरुड भरारी. दोंडाईचा व परिसरातील विद्यार्थ्यांना स्पर्धात्मक युगात सक्षम घडविण्याच्या उद्देशाने सन दोन हजार दोनमध्ये रोटरी इंग्लिश स्कूल व ज्युनियर सायन्स कॉलेजची स्थापना करण्यात आली. दोंडाईचा एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा श्रीमती मंदाकिनी टोणगावकर यांच्या दूरदृष्टीपूर्ण शैक्षणिक धोरणामुळे ही संस्था शिंदखेडा तालुक्यातील एल ई डी शिक्षण प्रणाली स्वीकारणारी पहिली शाळा ठरली आहे. मालपूर रोडवरील निसर्गरम्य परिसरात वसलेल्या या सी बी एस ई संलग्नित शाळेत प्रशस्त इमारत, भव्य क्रीडांगण, solar panel, fire safety robot, लिफ्टसह आधुनिक सुविधा उपलब्ध आहेत. गुणवत्तापूर्ण शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर देण्यात येत आहे. संस्थाध्यक्ष श्री हिमांशू शहा, उपाध्यक्ष डॉक्टर मुकुंद सोहनी, डॉक्टर राजेश टोणगावकर तसेच शिस्तप्रिय प्राचार्य डॉक्टर श्रुती रंजन बारीक यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेचे व्यवस्थापन सक्षमपणे कार्यरत आहे. उत्कृष्ट व्यवस्थापन शिक्षिका सौ अंजनी गिरासे, तज्ज्ञ दीक्षक शिक्षक डी एम पाटील सर यांच्यासह अनुभवी शिक्षक वर्ग विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी कार्यरत आहे.